गणपती बाप्पांची अनेक रूपं आपण पाहिली असतील, मात्र परळच्या विशाल शिंदेनं बाल गणेशाची खट्याळ रूपं साकारली आहेत. या बालगणेशाच्या चेहऱ्यावरचे खट्याळ भाव, जिवंत भासणारे डोळे आणि गालावरची खळी हीच या बालगणेशाच्या रूपांची खासियत आहे.
श्री गणेशाचं रूप हे नेहमीच नयनरम्य मनोहर असं तर असतंच, मात्र या रूपाला घडवणारे हात हे सुद्धा तितकेच कलात्मक असतात, कलेने ओतप्रोत भरलेले असतात. माझ्या मागे या श्री गणेशाच्या मूर्ती तुम्ही बघताय. या मूर्तीतलं वेगळेपण अर्थातच मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये, कारण इतकं जिवंत श्री गणेशाचं रूप आपण क्वचितच पाहतो. हे सगळे श्री गणेश बालगणेशाच्या रूपातले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या मूर्ती शाडूच्या मातीमध्येच तयार केलेल्या आहेत. अगदी नैसर्गिक रंग वापरून ह्या रंगवलेल्या आहेत.
आता हे तुम्ही काम जे बघताय मातीकाम, ही आमची परंपरागत म्हणजे वडिलांपासून सुरुवात आहे. माझे वडील वयाच्या 16व्या वर्षापासून वडील करतायत आणि मी जवळजवळ 6-7 वर्षाचं असल्यापासून मी सुरू केलं आहे. तर आता हे आमचं जवळजवळ मी चालू करून माझा पर्सनल एक्सपिरियन्स ह्याचा 30-31 वर्षाचा झाला आहे आणि बाबा आता माझे 69 वयाचे आहेत. तर तेव्हापासून आम्ही मातीचे गणपती करतो आहे.
बालगणेशाची ही मनोहारी रूपं अशा वेगवेगळ्या पद्धतीने अनेक वर्ष सादर केली जात आहेत. इतकंच नाही तर आपल्याला बाजारपेठांमध्ये ही बालगणेशाची रूपं वेगवेगळ्या प्रकारात पाहायला मिळतात. मात्र शाडू मातीमध्ये हे सगळं काम करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं, तितकं जिकिरीचं असतं. मात्र नैसर्गिक रंग, शाडू माती म्हणजे 100% पर्यावरणपूरक अशा ह्या मूर्ती तयार केलेल्या आहेत आणि म्हणूनच या नटखट बालगणेशाचं रूप डोळ्यात जितकं साठवावं तितकं कमीच आहे. कॅमेरामन अनिल सहमश्री पाठक, ABP माझा, Mumbai.